आज आपण बनवणार आहे सहा जणांसाठी वडापाव. तर सर्वप्रथम आपण एवढे बटाटे धुवून घेऊ आणि मस्तपैकी कुकरला शिजवायला लावू. तर बटाटे आपण धुवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू आणि कुकरला शिजवायला लावू. चार पाच शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या, म्हणजे मस्तपैकी बटाटा शिजवतो. मग आपण समोर तिथून पुढची प्रोसेस चालू करू. आपण जे बटाटे धुतलेले आहे ना त्याला आपण मस्तपैकी दोन दोन कट करून घेतलेले आहे, कारण की हे बटाटे खूप मोठे आहे. लहान बटाटे असल्यावर काय कट करायची गरज नाही, पण मोठे बटाटे त्याच्यामुळे आपण दोन दोन कट करून घेतलेले आहे. आता आपण शिजायला लावू. आता आपण वडापाव करण्यासाठी काय करू, एवढ्या मिरच्या निसून घेऊ आणि कोथिंबीर कापून घेऊ. आपली कोथिंबीर कापून झालेली आहे आणि मिरच्या पण निसून झालेल्या. तर आज आपण बनवणार आहे वडापाव. त्याच्यासाठी काय केले, सर्वप्रथम आपण बटाटे शिजायला ठेवलेले आहेत आणि इकडे आपण मिरची निसून ठेवलेली आहे आणि कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. तर एकदा की बटाटे शिजले तर आपण स्टेप बाय स्टेप रेसिपीला स्टार्ट करूया. ते बटाटे शिजून घेतलेले आणि एकदम मस्त असं भुसभुशीत असे बटाटे शिजलेले एकदम मऊ मऊ. आणि इथं आजी आपली सोलीत आहे बटाटे. याच्यामध्ये आता आपण मिरची, आलं आणि लसूण टाकलेलं आहे आणि त्याची आता पेस्ट करून घेऊ. याच्यामध्ये आता आपण पुदिना टाकलेला आहे आणि पुदिन्याने पण खूप मस्त वडापाव होतो. तर पुदिना टाकून झाला. आता आपण हे बटाटे ना मस्तपैकी मॅश करून घेऊ. मस्त असं मॅश करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बेसन पीठ, मीठ आणि हळद टाकलेली. आता आपण वरून सोडा टाकीत. तर यामध्ये मिरची, लसूण, आलं आणि पुदिना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आपण आता कढई तापाय ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तर हे मित्रांनो, आपण आता तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तळ्या मिरच्या तळायचे. वडापाव बरोबर खायला आपण हे तळायच्या मिरच्या आणलेल्या आहेत. आता आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊ. ओवा आणि मोहरी तडतडल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे. तर हळद टाकल्या टाकल्या लगेच आपण जे मिरची ते बारीक केलं होतं ना ते टाकून द्यायचं, म्हणजे हळद जळणार नाही. आणि सर्व मिरची टाकून दिलेली आहे. आणि आता ही जी मोठी मोठी मिरची ना ती आपण बाजूला काढून घेऊ, कारण की वडापाव करताना ही मोठी मिरची मध्ये नाही आली पाहिजे. याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. पण याच्यामध्ये आपण मिरची आणि ती मिरचीची पेस्ट, बटाटे आणि कोथिंबीर एकदम मिक्स करून घेऊ. एकदम मस्त असं मॅश करून घेऊ.
तुझ्यात जीव रंगला.
मित्रांनो, आपण जे भरीत बनवून घेतलेले आहे त्याच्या आता आपण वडे करून घेऊ, म्हणजे आपल्याला तळायला. मी ही पिशवी घातलेली कारण की ना मिरचीमुळे ना हाताची आग होती, त्याच्यामुळे मी ही पिशवी घातली. मित्रांनो, आता आम्ही भरीत केलेले आहे, त्याच्या आता आम्ही वडे बनवून घेत आहे. आजी आणि मी, आई हातानेच बनवते आणि मी पिशवी घालते कारण की माझ्या हाताची आग होती मिरचीमुळं.
हे बघ, असं केलं नाही.
आजी बघा मला सांगते, कारण की तिला जरा जास्त अनुभव आहे, ती जरा नवीन पिढीची, जुन्या पिढीची, त्याच्यामुळे तिला अंदाज आहे, त्याच्यामुळे मला सांगते असं करायचं. तर हे मित्रांनो, आपण आता स्टेप बाय स्टेप एक एक वडा टाकून घेऊ. मम्मी वडे तळत आहेत आणि आजी आणि मी वडे बनवत आहेत.
तर हे मित्रांनो, फायनली आपला वडापाव रेडी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या एक नवीन रेसिपीसह, नवीन ब्लॉगसह. बाय मित्रांनो.